नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. नेहमीप्रमाणे मित्रांनो, सर्वजण आपला चॅनल हा <coughs> थंबनेल आणि विषय पाहूनच तुम्ही ह्या व्हिडिओ पाहत असता आणि प्रथमच जर आपला व्हिडिओ कोणी पाहत असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा कशा प्रकारे सबस्क्राईब करायचा मी तुम्हाला ह्या चॅनल अशा प्रकारे हा सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, म्हणजे जेणेकरून पुढील जे व्हिडिओ आहेत ते डायरेक्टली तुम्हाला भेटतील. व्हॉट्सअप या माध्यमातून न भेटता तुमच्या यूट्यूबमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि आपले असंख्य असे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आपल्या चॅनलमध्ये जाऊनसुद्धा. <clears throat> मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर कोणाला आपल्याला आपल्या ह्या चॅनलमध्ये काही लोकांना मदत करायची असेल तर thanks म्हणून आहे. जर आपण पाहत असाल जिथं सेव्ह आहे, डाउनलोड आहे, शेअर आहे, त्याच्या बाजूलाच thanks म्हणून आहे, त्या थँक्समधून तुम्ही आपल्या चॅनलसाठी मदत करू शकता. तर मित्रांनो, वेळ कशाला दौडूया, आपण आपल्या विषयाकडे जाऊया. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांनी एक नोटीस आत्ताच जारी केलेली आहे. <clears throat> Notice काय आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ते तुम्हाला मी 16 तारखेलाच नोटीस ते आले आणि ती नोटीस काय आहे हे प्रत्यक्षात तुम्हाला मी वाचून सांगतो. दिनांक 15/2/2024 सूचना आहे. मंडळातील प्रत्यक्ष यादीवरील सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना सूचित करण्यात येते की प्रत्यक्ष यादी म्हणजे वेटिंगवरील जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यासाठी दिनांक 1 मार्च 2024 पासून वितरणाच्या जागा वाटप करण्याच्या ऑनलाईन प्रणालीमध्ये वेळेमध्ये बदल करण्यात येत आहे. म्हणजे जो आपण ॲप्समध्ये <coughs> ऑनलाईन जो आपण वेटिंग घेतो आणि आपल्याला ज्या काय आस्थापना 5 आस्थापना असतात त्याच्यामधल्या 3मध्ये तुम्हाला सिलेक्शन करायचं असतं, <coughs> सॉरी, त्याच्यामध्ये बदल करण्यात आला. आता काय बदल आहे तो पाहूया. खालीलप्रमाणे बदल आहे. तर त्याच्यामध्ये प्रत्यक्ष यादीवरील हजेरी लावण्याची वेळ सकाळी 8 ते 9:30 असणार. म्हणजे पहिलं कसं होतं, आपल्या ज्यावेळेस ऑफिस आपण चालू व्हायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही मग वेटिंग तुम्हाला ते त्याच्यामध्ये <clears throat> घ्यावी लागायची आणि एक वेळ तुमची वेटिंग सुरू झाली की त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया असायची. तर आता ती जी वेळ आहे तुम्हाला वेटिंग हे सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार वेटिंग घेण्यासाठी आणि 9:30 वाजेपर्यंतच असणार ते. म्हणजे 8 ते 9:30 वाजेपर्यंत ह्या 1.5 तासामध्ये तुम्हाला वेटिंग हा तुमच्या ॲप्समध्ये लगेच घ्यावं लागणार आहे. बरेचशा सुरक्षा रक्षकांमध्ये शंका असतील की सर आमचं वेटिंगच मोबाईलमध्ये होत नसेल तर सुरक्षा रक्षक मंडळ यावेळेस ओपन असेल का?
तर मित्रांनो, तशी जर काय तुमच्या सूचना असतील ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्हाला नक्कीच तिथे द्यायचं आहे आणि तिथे जाऊनच तुम्हाला ते करायचं आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये चालत नसेल तर तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्येच जायचं आहे, तिथे ते तुम्हाला वेटिंग्स आणि या सर्व काही गोष्टी करून दिल्या जातील. परंतु ज्यांचं चालतं आहे ना त्यांना 8 ते 9:30 या वेळेमध्ये करायचं आहे. <clears throat> आस्थापनांना पसंती दर्शवण्याची वेळ 9:30 ते 10:30, म्हणजे तुम्हाला 9:30 ते 10:30मध्ये का नाही जे तुमच्या काय आस्थापना असतील, आपल्याला 5 आस्थापना त्याच्यामध्ये दिसतात, <clears throat> आपण सिलेक्शन करायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ज्या काही कंपन्या तुम्हाला दिसतील त्या कंपन्या तुम्हाला सिलेक्शन करायच्या आहेत. मग आपण प्रत्येकजण आपापल्या विभागामध्ये आपापल्या आजूबाजूला ज्या काही जवळपास असतील त्या आपण आस्थापना नियुक्त करतो. ते नियुक्त करण्याची वेळ तुम्हाला सकाळी 9:30 ते 10:30 ही वेळ दिली, म्हणजे 10:30पर्यंत तुम्हाला त्याची सर्व काय <clears throat> कंपन्याच्या सिलेक्शन आहेत त्या सिलेक्शन करायच्या आहेत. आता तिसरं आहे ऑनलाईन प्रणालीत अल्पसूची सकाळी 10:30 ते 11:30, म्हणजे एकदम कमी ह्याच्यामध्ये जर असेल ना तर ते 10:30 ते 11 शॉर्टलिस्ट, ज्याला आपण एकदम कमी <coughs> करण्याची वेळ असते, शॉर्टलिस्ट जी बनवली जाते ती बनवण्याची वेळ 10:30 ते 11:30पर्यंत होऊन जाईल. अल्पसूचीची प्रदर्शित करण्याची वेळ सकाळी 11 वाजता, तर प्रतीक्षा यादीवरील सुरक्षा कर्मचाऱ्यांची सदर वेळेमध्ये बदलीची नोंद घेऊन त्यानुसार आपली हजेरी व रिक्त जागांकरिता पसंती दर्शवावी आदेशावरून. म्हणजे मित्रांनो, आता हे तुम्हाला समजलं का, हे फास्ट प्रणाली करण्याच्या पाठीमागे सुरक्षा रक्षक मंडळाचा अध्यक्षांचा हेतू असा आहे की जो काही सुरक्षा रक्षक बाबा सकाळपासून तो वेटिंग घेणार आणि <clears throat> सुरू झाल्यानंतर मग तिथून आपलं पहिलं 11 वाजता वेटिंगचं, नंतर 12 नंतर तुम्हाला त्या आस्थापना दिसल्या जायच्या, हायलाईट व्हायच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पसंती दर्शवायची आणि परत त्याची मग शॉर्टलिस्ट केली जायची. म्हणजे ते प्रत्येकाला प्रत्येकाच्या <clears throat> आपल्या सिनियरिटीप्रमाणे प्रत्येक आस्थापनामधले ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्याच्या सिनियरिटीप्रमाणे त्यांना त्या नियुक्त करून त्या ठिकाणी सिलेक्शनसाठी पाठवलं जायचं. <clears throat> आणि मग तो जाणार कधी, ज्या कंपनीमध्ये जायचं असेल तर तुम्हाला प्रवास आता मुंबईचा माहीत आहे मित्रांनो, दूरदूरचे प्रवास असेल तर 2-2.5 तास जर जाणार असतील त्या प्रवासामध्ये तर ती कंपनी बंद झाल्यानंतर आपला सुरक्षा रक्षक जाणार का, म्हणजे त्याचा एक तो दिवस जायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याला ते त्या ठिकाणी जावं लागायचं आणि मग तिथून पुढच्या त्या प्रक्रिया व्हायची, मग पसंती नापसंती, सिलेक्शन नाही सिलेक्शन, <clears throat> मग तिथून ते मंडळामध्ये येणे. म्हणजे जो प्रत्यक्ष यादीवरील सुरक्षा रक्षक होता तो असा सर्व काही गोष्टीमधून बेजार व्हायचा आणि म्हणूनच अध्यक्षाने हे थोडीशी नवीन आपल्यासाठी सर्व काही घेतलेलं आहे की जेणेकरून त्या सुरक्षा रक्षकाला <coughs> सॉरी त्या सुरक्षा रक्षकाला, जेणेकरून त्याच दिवसामध्ये सर्व काही गोष्टी करता येतील. जर तुम्हाला एवढ्या सकाळी सकाळी जर तुम्हाला वेटिंग घेता येत असेल आणि एवढ्या सकाळी तुम्ही कंपनीत सिलेक्शन केलं असेल आणि शॉर्टलिस्टसुद्धा तुमचं 11 वाजेपर्यंत होत असेल, <clears throat> तुम्हाला 11 वाजेपर्यंत सर्व काही समजून जाईल की मी जे काही आस्थापना नोंदीत मी जे सिलेक्शन केल्या होत्या त्याच्यामध्ये मला हे आस्थापना आलेले आणि या आस्थापनेमध्ये मी जाऊ शकतो आणि त्या आस्थापनामध्ये जाऊन तुम्हाला तिथे सिलेक्शन हे जिथे काही इंटरव्ह्यू असतात तिथं ते द्यायचे आहे. म्हणजे त्याच दिवसामध्ये सर्व काय होईल आणि संध्याकाळी परत तुम्ही मंडळामध्ये येऊन किंवा त्याचे काही सिलेक्शन झाले किंवा नाही सिलेक्शन झाले या सर्व काही गोष्टी तुम्ही करून जर नसेल झालं तर परत तुम्हाला वेटिंग हे करता येतं. <clears throat> अन्यथा त्या सुरक्षा रक्षकाला खूप दिवस जातात, मग ते कंपनी तिथून not selection म्हणून पाठवणार, मग पाठवलं की नाही पाठवलं, मग मंडळ संभ्रमात असायचं. सुरक्षा रक्षकाने किती सांगितलं तर त्याचं कोण ऐकायचं नाही आहे, मग त्याला कोणीतरी संघटना प्रतिनिधीकडे जायला लागायचं. म्हणजे अशा बऱ्याचशाच गोष्टी होत्या ज्या सुरक्षा रक्षकांच्या सूचना होत्या, त्याच्यामध्ये ह्या थोडासा बदल केलेला आहे. हा बदल मित्रांनो आणखीन ह्याच्यामध्ये जर काय बदल असेल तर ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आपल्या व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती सुद्धा कळवा की आणखीन <clears throat> ह्याच्यामध्ये प्रतीक्षा यादी ज्या आहे आपला याच्यामध्ये काय झालं पाहिजे. आपला जो व्हिडिओ आहे तो मित्रांनो मुंबईपुरता मर्यादित नाही आहे, तर आपले जे संपूर्ण महाराष्ट्रामधले सुरक्षा रक्षक आहेत त्यांनीसुद्धा, मग त्यांनी काय करायचं आहे, आता रायगडमधल्या सुरक्षा रक्षकांनी काय करायचं आहे तर तिथल्या मंडळामध्ये एक विनंती अर्ज करायचा मित्रांनो. विनंती अर्ज लिखित स्वरूपामध्ये विनंती अर्ज करा की आम्हाला सुद्धा मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक मंडळासारखं आम्हाला आमच्या ॲप्समध्ये सर्व काय दिसलं पाहिजे, <clears throat> नोंदणी वितरण सर्व काय हे झालं पाहिजे, अशी मागणी करा प्रत्येकाने. पुणे जिल्ह्यामधले असू देत, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, धुळे जिल्ह्यामधले असू देत, प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी तशी मागणी करायची त्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे. विनंती अर्ज प्रत्येकाने करा मित्रांनो. ज्या तुम्ही संघटना प्रतिनिधी तुम्हाला ओळखीचे असतील, ज्या संघटना प्रतिनिधी तुम्हाला माहिती आहेत त्यांच्याकडे सुद्धा त्यांनासुद्धा पत्रव्यवहार करायला सांगा आणि त्यांच्याकडून सुद्धा या <clears throat> मंडळाच्या अध्यक्षांना सुद्धा सांगून तिथे या मुंबईसारख्या, कारण ही जी काही गोष्ट आहे मित्रांनो ही फार सोपी आणि सरळ गोष्ट आहे की जेणेकरून त्या सुरक्षा रक्षकाचा वेळ आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी वाचतात मित्रांनो. कारण वेळ त्या ठिकाणी तुम्हाला आजकाल धावतं युग आहे सर्व काही, त्याच्यामध्ये वेळेला फार किंमत आहे आणि अशी जर वेळ वाया गेली तर त्या सुरक्षा रक्षक हा फार टेन्शनमध्ये येतो आणि त्याला एकतर नोकरी नसते, बिचाराकडे पैशाची कमतरता असते, <clears throat> त्याच्यामध्ये जर असा खर्च होत राहिला तर तो कर्ज काढून तो कर्जाचं डोंगर त्याच्यावरती होत राहतं आणि मग बरेचसे सुरक्षा रक्षक डिप्रेशनमध्ये नाही नाही त्या गोष्टीला सामोरे जातात आणि त्या सर्व काही चुकासुद्धा त्यांच्याकडून होत राहतात. असं न होता सुरक्षा रक्षक मंडळाने खरोखरच हा चांगला निर्णय घेतलेला आहे. त्या चांगल्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. मी सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करतो आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या सुद्धा सुरक्षा रक्षकांनी याचीसुद्धा मुंबईमध्ये कशा प्रकारे चालतं, मुंबईमधल्या <clears throat> काय काय त्या ॲप्समध्ये बदल आहेत किंवा कसे त्या प्रकारे वेटिंग्स आहेत हे समजून घेणं जरुरीचं आहे, याचा थोडासा अभ्यास करणं जरुरीचं आहे आणि तशी मागणी आपल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाने त्या त्या जिल्ह्यामध्ये तशी व्हावी, जशी मुंबईमध्ये झाली तशी, आणि ही मागणी तुम्ही सुद्धा करायची आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एक परत आपण एक विनंती करूया की चॅनल सबस्क्राईब करा. आपला चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कशा प्रकारे करायचा, हा अशा प्रकारे आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबायचं आहे, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आपले असंख्य असे विषय मित्रांनो मी घेऊन येतोय आपल्यासाठी आणि ते आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. आपले जे काही सजेशन असेल ते माझ्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हेच आपण आपल्या विचाराचं देवाणघेवाण करतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.